Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर तीन महागणपती समाज मंदिर हॉलमध्ये जय संतोषी मा महिला मंडळतर्फे भव्य महिला मेळावा, भजन संध्या व हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. जय संतोषी मा महिला मंडळाच्या अध्यक्षा किरण सिंग तसेच सल्लागार अजय सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे माजी ज्येष्ठ नगरसेवक, भाजपा महामंत्री अनंत सुतार, भाजपा ऐरोली तालुका अध्यक्ष अशोक पाटील उपस्थित होते. जय संतोषी मा महिला मंडळाची स्थापना किरण सिंग यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली केली. मुख्य उद्देश महिलांना आत्मनिर्भर बनवणे, त्यांची समस्या व त्यांना न्याय देणे असे अनेक कामं केली. नुकतेच हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये जय संतोषी मा महिला मंडळाच्या अध्यक्षा किरण सिंग कार्यक्रमाची सुरुवात मा संतोषीच्या प्रतिमेस पूजा करून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे यांचे आगमन होताच त्यांचे महिलांनी औक्षण केले. व्यासपीठावर किरण सिंग व अजय सिंग यांनी पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच इतर मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. महिलांनी किरण सिंग यांचे देखील शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर व्यासपीठावर मान्यवरांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू केले, तसेच वाणचे वाटप केले. मान्यवरांच्या हस्ते लकी ड्रॉच्या माध्यमातून एकूण दहाच्या वर महिलांनी साडीचे वाटप केले. जय संतोषी मा मंडळाच्या महिला सदस्यांना किरण सिंग यांनी एकूण तीसच्या वर महिलांना साडीचे वाटप केले. यावेळी भजन संध्या ठेवण्यात आला होता. तसेच अनेक महिलांनी गाणी गायली. कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सातशे पेक्षा वर महिलांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमांमध्ये गाण्यांच्या तालावर महिलांनी अनेक डान्स सादर केले. किरण सिंग व अजय सिंग यांनी सर्वांचे, महिला, पुरुष व मान्यवर यांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज संतोषी माता मंडळाच्या वतीनं मंडळाच्या अध्यक्षा सौ किरण सिंग यांनी आज सेक्टर तीनमध्ये महिलांचा हल्दी कुंकू समारंभ आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये करमणुकीसाठी ऑर्केस्ट्रा सुद्धा होता, गाण्यांची सुद्धा योजना केली होती. महिलांची एवढी प्रचंड संख्या होती की बसायला सोडा, उभं राहायला जागा नाही. आम्ही स्टेजवरून निघालो, आम्हाला स्टेजवरून बाहेर निघायला जागा नाही, एवढी प्रचंड संख्या. म्हणजे हॉलची कॅपॅसिटी पाचशेची असेल तर मला वाटतं आठशेच्या वरती महिला आहेत आणि अजूनही महिला येत आहेत. असा सुंदर कार्यक्रम आज किरण सिंग आणि माझे मित्र अजय सिंग यांनी आज केला, त्याबद्दल त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. आणि एक चांगली सुरुवात आज दोन हजार चोवीसच्या पहिल्या महिन्यात कर पहिल्या महिन्यात केलेली आहे आणि एक महिलांना चांगला चांगली संधी त्या माध्यमातून मिळाली. मी पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो आणि महिलांना सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हल्दी कुंकू समारंभ अशाच पद्धतीनं पुढच्या वर्षी सुद्धा किरण सिंग मॅडम ओपन मैदानात घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
किरण जितेंद्र सिंह, जय संतोषी माँ महिला मंडल के अध्यक्ष. मैं हर साल की तरह इस साल भी महिला मेलावा, महिला भजन संध्या व हल्दी कुमकुम का प्रोग्राम और साड़ी वाटप का प्रोग्राम हमने किया, लॉटरी सिस्टम से रखा था। और किसी कारणवश गणेश नाइक साहब, संदीप नाइक साहब, संजू नाइक साहब नहीं आ पाए। उनकी जगह अनंत सुतार साहब, अशोक पाटिल साहब और पारख साहब ने आके ये हमारे प्रोग्राम के सफल बनाए, सफल बनाए। इसलिए मैं उनका बहुत आभार व्यक्त करती हूँ। बहुत एंजॉय किया, महिलाओं के अंदर इतनी खुशी हुई कि हमारा जय संतोषी माँ महिला मंडल हमेशा हर साल की तरह हमेशा कुछ न कुछ कार्य कर, किया करते हैं। उसी उसके पहले मैंने पचास साड़ी हर महिलाओं को एक ही कलर की साड़ी ने हमने दिया। वही साड़ियाँ पहन पहन के हमारी महिलाएं इधर उपस्थित हुई थी, जय श्री राम का नारा लगाते हुए और जय संतोषी माता का नाम लेते हुए हल्दी कुमकुम का प्रोग्राम बहुत भव्य मेलावा महिला मेलावा हुआ है। इसलिए मैं जय संतोषी माँ महिला मंडल के महिलाओं को मैं आभार व्यक्त करती हूँ। और साहब लोग किसी कारण से नहीं आ सके, इसलिए मुझे कोई वो नहीं, हमेशा हर समय हमारे समर्थन करते रहते हैं। हम लोग उनके साथ हैं। महिलाओं के लिए उन, उनका आशीर्वाद बहुत ज़रूरी है। साहब लोग को आशीर्वाद हमारे ऊपर रहता है और रहेगा, यही मेरा उद्देश्य है और ये मैं चाहती हूँ।
नमस्कार, मैं अजय सिंग, जय संतोषी मंडळ मंडळाचा सल्लागार, बूथ अध्यक्ष एकशे सात, प्रभाग नंबर तेरा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही जय संतोषी महिला मंडळाचा हल्दी कुमकुमचा कार्यक्रम घेतला आला आहे. हा कार्यक्रम आम्ही महागणपती हॉल, दत्ता मेघेचा बाजू समोर ते फर्स्ट फ्लोअरला आम्ही घेतलेला आहे. त्या प्रोग्राममध्ये भव्य महिला महिला मेळावा होता, हल्दी कुमकुम होता आणि आपल्या याच्यामध्ये आपला भजन संध्या पण होता. या कार्यक्रमामध्ये की कुठला कारणवश लोकनेते आमदार ऐरोलीचे गणेश नाईक साहेब, आपला ठाण्याचे लोकसभा खासदार, माजी खासदार संजीव नाईक साहेब आणि ऐरोलीचे प्रथम आमदार आपला जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक साहेब कुठल्याही कारणानुसार ते येऊ शकले नाही. त्यांचा जाग्या आनंद सुतार साहेब, आपले जे महामंत्री आहे भाजपाचे आणि भाजपाचे ऐरोलीचा महा अध्यक्ष आपले अशोक पाटील साहेब ते आले आणि जैन समाजाचे अध्यक्ष नवी मुंबईचे ते दिनेश पारख साहेब आले. ते हा प्रोग्राम येऊन ते पार पडले. या प्रोग्रामबद्दल ते महिलांमध्ये लय जल्लोष होता, लय खुशी होती. लकी ड्रॉस आम्ही याच्यामध्ये साड्या वाटले आणि महिलांमध्ये हल्दी कुंकुम खूप उत्साहित साजरा केला झाला. त्याचबद्दल आम्ही मी आणि माझ्या आई सर्व महिलांना आपला दिल आभार करतोय आणि हे आभार मानतोय.